काल सुजय विखे यांचा भाजप पक्षामध्ये प्रवेश झाला. खरं म्हणजे असं त्यांनी करावायला नको होतं या मताचा मी आहे, कारण विखे कुटुंबाला काँग्रेस पक्षानं अत्यंत भरभरून दिलेलं आहे. यांना अनेक वेळेस खासदारकीची संधी यांच्या आजोबांना दिली आहे, वडिलांना आमदारकीची संधी दिली, वडिलांना मंत्रिपद दिले, वडिलांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. त्याचबरोबर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या धर्मपत्नी या शालिनीताई विखे यांना आम्ही जिल्हा परिषदचं अध्यक्षपद सुद्धा वारंवार दिलं. त्यांनी मागितलं आणि दिलं नाही असं काही कधी झालं नाही. असं आहे की ज्यावेळेस म्हणतात पक्ष सांगेल ती जबाबदारी, तर ती जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल आणि आतापासून पार पाडायला सुरुवात करायला पाहिजे. प्रतिक्रिया लगेच द्यायला पाहिजे की सुजय विखेंचं जे जाणं आहे भाजपमध्ये त्याचा निषेध तर पहिला त्यांनीच केला पाहिजे. मग असं आहे की खरं म्हणजे जो त्याच्या त्याच्या व्यक्तिगत याचा विषय आहे, अजून मी विरोधी पक्ष नेतेपदावर राहणार, पक्ष जे सांगेल ते करणार असं ते म्हणत असेल तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल की पक्ष सांगेल ते करणं हे सिद्ध करावं लागेल असं मला वाटतं. आता ते विरोधी पक्ष नेते आहेत, खरं म्हणजे आमच्या राज्याच्या पातळीवरील पक्षाचे प्रमुख नेते ते आहेत. त्यांनी ही घटना ते जर घडू शकत नसतील, दुरुस्त करू शकत नाहीत, उलट मुलगा भाजपमध्ये जातो आहे, हे त्यांच्याकरता चांगली गोष्ट नाही. आणि मला वाटतं त्यांना ते कसं सिद्ध करणार हे पाहण्याची उत्सुकता आहे सर्वांना. आणि या बाबतीत जे काही चर्चा करावयाची असेल ते राज्य पातळी आणि देश पातळी, कारण हा विषय नगर जिल्ह्यापुरता मर्यादित होत नाही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपदाचा विषय येतो, त्यामुळे राज्य पातळीवर या बाबतीतली चर्चा होणं आवश्यक मला वाटतं. नाही, याच्यामध्ये माझी तर कायमची पद्धत राहिली की मी कधी काही मागितलेलं नाही आणि जे पक्षाने दिली ती जबाबदारी मी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडली. आणि आमच्याजवळ तर मुद्दे भरपूर आहेत, मुद्द्यांना काही तोटा नाही. एकंदर आपण जर पाहिलं तर पूर्णपणे भाजप सरकार हे सर्व पातळीवर अपयशी आहे, राष्ट्रीय पातळीवर अपयशी आहे, राज्य पातळीवर अपयशी आहे. आणि अशा वेळेस मुद्द्यांची कमतरता आमच्याकडं अजिबात नाही. आणि मला असं वाटतं की मुद्दे काय असण्याची गरज आहे, ही जनता सर्व काही ओळखते, नगर जिल्ह्यातली जनता ओळखते आणि नगर जिल्ह्यातील जनतेला सुद्धा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.